कुठल्याही शहरातल्या प्रत्येक रस्त्यावर जी तगमग, कलकल, रखरख जाणवते तीच आजऱ्यातल्या प्रत्येक रस्त्यावर जाणवते. अशा वेळी अतिशय ठहराव असणारं दृश्य ज्या वेळेला अचानक समोर येतं त्यावेळेला जीवाला खरंच थंडावा मिळतो.
काय म्हणताय, चाललंय की काय? आमच्या गाऊन मध्ये.
तुम्हाला असं मेडिटेट केल्यासारखं वाटत नाही? किती छान वाटतंय माहितीये.
त्याच्यावर टाकल्या असतं ना भाकरी छानपैकी.
टाका की.
आम्हाला जरा वाण्यांच्या भाकरी नको म्हणून सांगितलं, जरा पातळ, जरा जाड जरा म्हणताय. मॅडम बघा जरा असं भाकरी.
बाहेर रस्त्यावरच्या रखरखीतून आलं ना आणि इथं आल्यानंतर बघितलं बघितलं असं मला इतकं शांत छान वाटलं, इतकं छान वाटलं.
नाही, बरीच जण म्हणतात मॅडम. हो, अं, उन्हात आल्यावर खूप छान वाटतं. केळीचा घड पण आहे बघा मॅडम त्या साईडला.
आम्हाला पण चुलीवरच हे नाही, सवय नाही.
I I thank you.
फिरव इकडे.
मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असतं की ते घरबसल्या मिळतं?
मेथीची भाजी लावू का हो मॅडम थोडी?
चला निघते मी.
का हो, बसा की.
Bye bye. Annapurna सुखी भव. परमेश्वर आपल्या सगळ्यांचं भलं करू देत.
तुझ्या तिकडनं करू नकोस.
बाय बाय.
हो मॅडम, बसा की.
हां नाही, मी निघते.
सर.